नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत जालना नांदेड समृद्धी महामार्ग दोन याच्या कामाची अपडेट घेऊन. आपण आज काम पाहत आहोत पॅकेज पाच, ज्याचं काम जे आपण पाहत आहोत की सहा पॅकेजमध्ये होत आहे, त्यापैकी पॅकेज पाचमध्ये आपण आता आलेलो आहोत पूर्णा शहराच्या जवळपास, जे की जंक्शन रेल्वेचं आहे आणि हे परभणी जिल्ह्यातील हे शहर आहे. या ठिकाणी पाहत आहोत हे जी एस बी लेन पूर्ण झाली आणि या ठिकाणी क्युरिंगचं काम सुद्धा पूर्ण झालेलं पाहायला मिळत आहे पहा. आणि आपण जालन्यावरून आल्यानंतर राईट साईडला आपल्याला या ठिकाणी बुलेट ट्रेनचे काम म्हणजे होणार असल्याने सध्या इथं टेंडर वगैरे निघालेलं नाही, परंतु मोंटे कार्लो ही कंपनी या महामार्गाचं पॅकेज पाचचं काम करत आहे. तेच या ठिकाणी सी एन जी वर्क पूर्ण करून देतील आणि टेंडर निघाल्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून बुलेट ट्रेनचं सुद्धा काम पाहायला मिळेल. यासाठीची जागा जवळजवळ इथून म्हणजे महामार्गापासून या साईडला राईट साईडला आपल्याला जवळपास चाळीस मीटर असं या ठिकाणी जागा सोडण्यात आलेली आहे असं आपण ऐकलेलं आहे. आता हे डिस्टन्स किती असेल हे आपण अंदाज लावू शकतो. आणि या दिशेला पूर्णा शहर आहे, इथून पुढे म्हणजे जालन्याच्या दिशेने जातो आणि आपल्या पाठीमागे हा नांदेडकडे आपल्याला हा महामार्ग जात असताना पाहायला मिळेल. इथं आपण पाहू शकतो की जे पी क्यू सी लेनच्या अगोदरची जी लेन आहे तर ह्याचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं दिसत आहे.
तर मंडळी, जालना नांदेड या सुपर एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाच्या कामाची अपडेट देणारा पॅकेज पाच मधला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती म्हणजेच GajananChavan Vlog YouTube चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी आपल्या GajananChavan Vlog YouTube चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.